पाट्यावरच्या पाट्यावर धोबी धुणं धुतो बाई धोबी धुणं धुतो. गुलाबाईच्या पातळाला गुलाबी रंग देतो बाई गुलाबी रंग देतो. पाट्यावरच्या पाट्यावर धोबी धुणं धुतो बाई धोबी धुणं धुतो. गुलाबाईच्या चोळीला हिरवा रंग देतो बाई हिरवा रंग देतो. आट्यावरच्या पाट्यावर धोबी धुणं धुतो. गुलोजीच्या धोत्राला पिवळा रंग देतो बाई पिवळा रंग देतो. पाट्यावरच्या पाट्यावर धोबी धुणं धुतो बाई धोबी धुणं धुतो. गुलोजीच्या कुडत्याला पांढरा रंग देतो बाई पांढरा रंग देतो. पाट्यावरच्या पाट्यावर धोबी धुणं धुतो बाई धोबी धुणं.